नमस्कार मित्रांनो. मित्र, किसन भाऊ हे उधना येथे राहत होते. 25 वर्षाचे किसन भाऊ एकदम तरुण होते. ही गोष्ट आहे 1981ची. पारोळा येथे राहणारे किसन भाऊ कामानिमित्त उधना येथे गेले. आता उधना आणि सुरत ही रेल्वे लाईन आहे. त्या रेल्वे लाईनच्या सेंटरलाच जवळच एका फॅक्टरीत ते संच चालवायचे आणि राहायला त्यांचं घर होतं ते उधना यार्डमध्ये. आता उधना यार्ड ह्या त्या त्या काळात पूर्ण नवीन वस्ती, प्लाट एरिया सर्व आणि सर्व पाट्यांची घरं. आता किसन भाऊंची जी ड्युटी होती संच चालवायची, ती ड्युटी अशी होती की 12 तास ड्युटी, सकाळी 8 वाजता ते रात्री 8 वाजेपर्यंत आणि रात्रीपाळी म्हटली तर रात्री 8 वाजता तर सकाळी 8 वाजेपर्यंत असं किसन भाऊ ड्युटी करायचे. त्यांना एक वर्ष झाले होते, 4-5 महिने त्यांना संच शिकण्यातच गेलेत आणि पगार फार कमी होता त्या काळात. 1981ची गोष्ट म्हणजे अतिशय कमी पगार. पाट्यांच्या खोलीत ते राहायचे, ते पण भाड्याने. कामावर जायचे म्हटलं म्हणजे डबा घ्यायचे, सोबत निघायचे. 8 वाजेची ड्युटी म्हटली म्हणजे 7 वाजता ते निघून जायचे डबा घेऊन. आता उधना स्टेशनावर आले का उधना स्टेशनावरून रेल्वे होत्या भरपूर. रेल्वेने मात्र सुरत स्टेशनला गेले तर पुन्हा वापस कंपनीपर्यंत पैदल यावं लागायचं. मग त्यापेक्षा हा सोपा मार्ग होता की बा रेल्वे रूट धरून जायचं. बरंच अंतर पुढे आलं म्हणजे साधारणतः उधना ते सुरत याच्याबरोबर सेंटरला रेल्वे पटरी सोडायची आणि खाली उतरायचं डाव्या साईडला गावाकडे. संपूर्ण म्हणजे उधना ते सुरत संपूर्ण पूर्ण वस्ती आहे आणि भरपूर लहान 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 फॅक्टरी असतात संच चालवायचं. बस तिथून ते खाली उतरले का अगदी जवळ त्यांची कंपनी, कंपनीमध्ये ते संच चालवायचे. बस जायचं आणि यायचं, रेल्वे रूट धरून सरळ यायचं, कारण ते अगदी जवळ पडायचं. आता एक वर्ष कसे निघून गेले त्यांना समजले नाही. आणि परिस्थिती अशी होती की पाट्यांच्या खोली भाड्याने राहायचे, त्यांच्याजवळ सायकलसुद्धा नव्हती. असे हिवाळ्याचे दिवस होते, खूप थंडी पडलेली. त्यांची दिवसपाळी होती, दिवसपाळी संपली. सकाळी 8 ते संध्याकाळचे 8 वाजेपर्यंत दिवसपाळी होती. 8 वाजता त्यांची ड्युटी संपली. ड्युटी संपल्यानंतर ते नेहमीप्रमाणे निघालेत. पैदल चालत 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 रेल्वे रुळापर्यंत आले. आता थंडीचे दिवस असल्यामुळे का होतो, हिवाळ्यात फार लवकर अंधार पडून जातो आणि 8 साडेआठ म्हणजे अंधारच, साडेआठ वाजून गेले त्यांना. रेल्वे पटरीपर्यंत आले, त्यांना थोडंसं उशीरच झाला. कोणाशी गप्पा वगैरे मारण्यात असं त्यांच्या वेळ होऊन गेला आणि 10-15 मिनटात ते रेल्वे रुळापर्यंत आले. बस आता रेल्वे रूळ धरून चालायचं. आणि उधना स्टेशनवर आलं की उधना स्टेशनवरती एक लहानसा दादरा होता. त्या दादऱ्याने सीधं पुढे यार्डमध्ये उतरायचं पूर्वेकडे, कारण मध्ये इतके रेल्वेच्या पटरी होते, त्या सर्व पटऱ्या ओलांडण्यापेक्षा बुवा तो पूल बरा आहे. आणि त्या पुलावर उतरलं का मग सीधं त्या वस्तीत जायचं, आपल्या घरी जायचे. त्या दिवशी असंच झालं. बरोबर 8:30 वाजता ते रेल्वे पटरीवरती आलेत. चालायला लागले. बरेच लोक रेल्वे रूळ धरून बरोबर चालत होते. बाजूला पाऊलवाट होती, पाऊलवाटेने चालतं, कोणी पुढे कोणी मागे. म्हणजे रात्र जरी झालेली असली तरी रात्रभर सुरत आणि उधना हे जागच असतो असं समजायचं, कारण रात्रभर फॅक्टरी चालतात. फक्त मध्यरात्री थोडाफार वाहन वगैरे कमी होता. आणि पटरी धरून यायचं म्हणजे सर्व शांत सुमसाम एरिया चालता येते. तुरळक लोक येत जात होते पुढे मागे, एक दोन एक दोन दिसायचे, मग कोणीच नाही. फक्त दूर दूर असं कंपनीचे लाईट, रस्त्यावरचे लाईट आणि दूर उधना स्टेशन दिसत होतं. रमत गमत चालले दिवसभर, 12 तास ड्युटी म्हणजे खूप थकून जायचे. हळूहळू हळूहळू चालले होते ते. त्यांनी आजूबाजूला मला कोणीच नाही. तेवढ्यात मांजरीचा आवाज आला, म्याव म्याव म्याव. अरे आली ना पटरी धरून भरपूर असं बकऱ्या फिरतात रात्रीच्या वेळी मांजर अशी त्यांच्या पायात मांजर यायला लागली. तिला खूप हाकललं त्यांनी, पण ती मांजर काही जायची नाही, अंधारात पुढे पळायची यायची. आता खाली पाहत पाहत चालले तिथे रुळाच्या बाजूने पाऊलवाटेने. बस हळूहळू हळूहळू चालले. आता शॉर्टकट पडतो, पण शॉर्टकट आज किती महाग पडणार हे त्यांना माहीत नव्हतं. असे चालता चालता काय आलं, थोडा अंतर पुढे आलं, एकदम मांजर गायब झाली. त्यांना बरं झालं, काय आपण एकटे चालतो आहे म्हणून. मांजर आपल्या पाठीमागे लागली होती. आजूबाजूला पाहायला कोणीच नाही, फार लांब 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 लोक दिसत होते इकडे तिकडे. पटरी धरून तर कोणीच येत नाही. त्यांना एकदम वाटलं बापरे कमाल आहे, आज कोणीच कसं जास्त लोक दिसत नाही. ते असे चालतायत, तेवढ्यामध्ये त्यांना अंधारात दोन तरुण मुलं समोर आले, पटरीजवळ उभे होते. हे तिथपर्यंत गेले. त्यांना वाटलं बरं चला कोणीतरी आहे, आता हळूहळू चालण्यात आपण बरोबर उधना स्टेशनापर्यंत पोहोचून जाऊ. मुलं तिथंच उभी होते, हे त्या मुलांजवळ आले, ते एकदम हसायला लागले. अच्छा वा, शिकार मिल गई. ओ बापरे, किसन भाऊंच्या अंगावर एकदम काटा आला. बापरे, अरे हे लुटारूच बरं, आता आपल्याला धरतील आणि मारहाण करतील, आपल्याजवळचं हिसकवतील सर्व. पण आपल्याजवळ काय आहे? आपण ड्युटीवर आलो होतो, फक्त डबा आहे, खिशात पैसे पण नव्हते, पैसे पण नव्हते खिशात. तेवढ्या त्या दोघांनी यांना एकदम दोघं साईडने यांना एकदम पकडलं, हात पकडले. किसन भाऊ एकदम ओरडायला लागले, अरे भाई छोड दो मुझे, छोड दो, मेरे पास कुछ नहीं है. ते एकदम हसायला लागले. त्यांना जे हमको कुछ नहीं चाहिए, हमें सिर्फ आप चाहिए. हां, कमाल आहे, लुटारू ना असे कसं काय म्हणतात? कारण अशा घटना भरपूर व्हायच्या. रेल्वे रुळावरून गेले, रेल्वेच्या खालून बोगदे, त्या बोगद्याकडून यार्डमध्ये यायला लागलं का तिथंसुद्धा असं रात्रीच्या वेळेला कोणी कोणी अटकवायचे 5-6 गुंड आणि लोकांना सर्व लुटून घ्यायचे, चाकू वगैरे दाखवायचे. त्यांनी चाकू वगैरे काहीच दाखवलं नाही, अंधारामुळे त्यांचे चेहरे पण नीट दिसत नव्हते. आता किसन भाऊ 25 वर्षाचे होते, मुलं पण काही जास्त वयाचे दिसले नाही, 25-30च्या आतले असतील. त्यांनी एकदम मजबूत त्यांना पकडून ठेवला. ते मोठमोठ्याने गयावया करू लागले, अरे भाई मेरे पास कुछ नहीं, मुझे छोड दो, मुझे छोड दो. ते अजून जोरजोराने हसायला लागले. आणि हसता हसता त्यांनी काय केलं, किसन भाऊंना एकदम जोराने पुढे लोटलं. किसन भाऊ एकदम धडपडले खडीवर, सर्व खडी सर्व अंगाला लागलं, मोठ्याने ओरडले, वाचवा वाचवा, आणि पळायचा प्रयत्न केला. थोडंसं पुढे येतात, थोडं बघतात समोर पुन्हा ते दोन उभे, अरे हे आपल्या पाठीमागे होते आणि पुढे आले कसे? बापरे, किसन भाऊंना एकदम थरकाप सुटला अंगाला. बापरे, आता काही खरं नाही, हे चोर आहेत, नक्की चोर आहेत आणि आता आपल्याला मारहाण करतायत. मग ते मारहाण करतील असं वाटायचं, पण मारहाण केली नाही त्यांनी, फक्त हसायला लागले. आणि किसन भाऊंना पुन्हा पकडलं, पुन्हा डायरेक्ट मग कुठं फेकलं त्यांनी, रेल्वे रुळावरती डायरेक्ट फेकून दिलं. जोरात लागलं त्यांना, नशीब की त्यांचे डोकं रुळावरती आपटलं नाही, पडले ते रुळावरती. तसे धडपडत उठले. त्यांना वाटलं नाही आता आपण सुरतच्या दिशेने पळा आणि पळत खाली उतरून जाऊ आणि पलवटने निघून जाऊ. पळायला लागले. पडता पडता थोडेसे पुढे आले, तेवढा बघतात पुन्हा ते समोर हजर. अरे कमाल आहे, काही 4-5 लोक आहेत, इकडे 2 लोक, तिकडे सर्वांनी आपल्याला घेरलेलं आहे नक्कीच. बापरे, आता काय करायचं? पुन्हा त्यांनी दिशा बदलवली, चला नाही आता आता पळत पळत आपण उधना स्टेशनकडेच पळू आणि सीध दादरवरून आपल्या घरी पळून जाऊ. पळताय पळता पळता पाठीमागून जे दोन पळत आलेत आणि एकदम यांना धरलंच. बापरे, थरथर कापायला लागले त्यांना, आता बोलता सुद्धा येत नाही, एवढे थकलेले होते. त्यांना डायरेक्ट रोडावरतीच फेकलं. रोडावरती पडले, पण ह्या वेळेला सुद्धा त्यांनी नशीब की त्यांच्या यावेळेला सुद्धा डोकं रोडावरती आपटले नाही, जोरात खाली पडले. मोठमोठ्याने ओरडू लागले, बचाव बचाव बचाव, वाचवा वाचवा वाचवा. कोण वा येणार तिथं? त्यांनी आजूबाजूला पण अंधार गुडूप, दोघं पटरीवरती शांत, एकही वाहन जात नव्हतं, एकही गाडी जात नव्हती दोघं साईडने. आता दोन पटऱ्या, एक जाणारी एक येणारी, कुठंच काही नाही. त्यांना असं वाटलं आपण पटरी ओलांडून तिकडच्या साईडला पळून जाऊ आणि तिकडच्या रस्त्याने पळू बा. पण तेवढ्यात त्या दोघांनी त्यांना एकदम पाय पकडलेत आणि एकदम खेचलं पटरीवर आडवं डायरेक्ट. एकाने दोघं पाय उचलले, तो उंच उंच दोन हातावरती किसन भाऊ त्यांचे रावण्या करता, अरे छोड़ दो मुझे, छोड़ दो, मैंने क्या किया तुम्हारा, अरे मेरे पास कुछ पैसा भी नहीं है, मुझे छोड़ दो. आतापर्यंत किसन भाऊंना असं वाटत होतं की चोर आहेत, पण तसं झालं नाही. ते एकाने एकदम किसन भाऊंच्या कमरेवर लात ठेवली आणि जोरात त्यांना दाबलं. बस, तो एकाने दोन पाय धरलेले आणि त्यांना डायरेक्ट असं आडवे झालेले ते पूर्ण त्यांच्या अर्ध शरीर पटरीवर, दोघं पटऱ्यांच्या मध्ये ना अर्ध बाहेर पाय धरलेला आणि एकाने मस्त ते रोडावर उभं राहून त्यांच्या पाठीवरती पाय ठेवून दिला. बापरे, काय होईल आता आपला. तेवढ्यात त्यांना जाणवलं रोडावरती की विसल ऐकू आली. बापरे, रोडावरून समोरून गाडी येत होती, आता काय करायचं. मोठमोठ्याने ओरडायला, अरे मैं मर जाऊंगा, मैं मर जाऊंगा, मुझे छोड दो, मुझे छोड दो. आणि ते मोठमोठ्याने हसत होते. बापरे, काय करायचं, थरथर कापायला लागले, घामे घुम. हिवाळ्याचे दिवस, तो त्याने इतका अंगाला घाम सुटला, पण त्याच्या हातात तो टिफिन मात्र जसं तसं होता डबा, पिशवीत डबा होता. त्यांनी तो हातात बसतो कसं गुंडवलं होतं, कसं तरी धडपडून उठण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांनी तो डबा त्या पायावर मारायचा प्रयत्न केला, पण लागतच नव्हतं. तो हवेतल्या हवेत. बापरे, काय समोर बघतात तो एकदम गाडीची विसलांनी लाईट दिसले. आता मात्र किसन भाऊ जोरजोराने ओरडायला लागले आणि हातपाय झाडायला लागले. आता त्यांना समजून चुकले की आता आपण एका सेकंदात मरू, गाडी एकदम वेगाने येते उधना स्टेशनकडून. बापरे, काय करायचं, मेलो. ते एकदम ओरडायला लागले, मेलो मेलो. आणि त्या क्षणी काय झालं कोणास ठाऊक, त्यांना असं वाटलं की दोन चार लोक कोणीतरी पळत येतो खडीवरती जोरजोराने आवाज येतो, अरे भागो भागो, उसको बचाओ, उसको बचाओ. किसन भाऊंनी अशाभूतपणे मान वर करून पाहिलं तर दोघं हसत होती, काळ्या आकृत्या. आता गाडीचा एकदम उजेड पडला, त्यांनी पाहिलं एकदम काळ्या भेसूर आकृत्या. हो बापरे, हे काहीतरी. तेवढ्यामध्ये एकदम त्या आकृत्या गायब झाल्या. गाडी जवळ येईल तेवढ्यात कोणीतरी त्यांना जोरात खेचलं दोन तीन लोकांनी ते बाजूला, आणि गाडी धड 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 करत जाते गाडी, थरथर थरथर कापा. किसन भाऊंना वाटलं आता आपली शुद्ध गेली. एक सेकंद त्यांना असं वाटलं की आपण गाडीत मेलो तर नाही, कटलो तर नाही. बापरे, सरकन अंगावर काटा आला. त्यांनी असं जो आपण आजूबाजूला दोन तीन लोक उभे होते, त्यांनी त्यांना घट्ट धरून ठेवलं होतं.
गाडी धडधड धडधड करीत लगेच पास होऊन गेली. किसन भाऊ लटलट कापत होते. दोन चार लोकांनी त्यांना पकडलं तर बाकीचे उभे जाऊ, काय क्या हुआ भाई, क्या हुआ, अरे तुम पटरी पर क्यों मरने जा रहे थे क्या? हाँ, किसन काय बोला समजत नव्हतं. आवाज आया तो आवाज़ कहाँ से आ रहा है? बचाओ बचाओ, हमने देखा तो गाड़ी के लाइट पे आप रेल्वे पटरी पे पड़े हैं और बचाओ बचाओ कर रहे हैं, कमाल है, शराब तो नहीं ज़्यादा पी, मरना चाहते थे क्या आप? मग दुसरे दोन तीन लोग म्हणा, अरे भाई अगर वो मरना चाहता था तो बचाओ बचाओ क्यों बोल रहा था? आता हे गप्पा करताय सर्व लोकांना. क्या हो भाई, कहाँ रहने वाले तू? मग यांनी सांगितलं की मी उधना यार्डमध्ये राहतो. मग त्याच्यातून दोन मराठी होते, ते म्हणून हा हा कुठे राहतो, त्यांनी बरोबर सांगितलं लिंबायत भागात. बापरे, तर आम्ही पण तिकडेच राहतो. पण काय झालं भाऊ, काय झालं असं? मग किसन भाऊ सांगितलं, दोन जणांनी मला पकडलं आणि त्यांनी पटरीवरतीच पडत टाकत होते. आणि पुढे सर्व लोक म्हणाले कमाल आहे, अरे बाबा इथं कोणीच नव्हतं, आम्हाला एकदम तू दिसला समोरून गाडीच्या एकदम उजेड पडतंच आम्हाला समजलं की हा कोणतरी दारू पिलेला तर नसीन आणि त्याची झोल गेला का पडला, त्याला उठता येत नाही, म्हणून आम्ही पळत पळत आलो, पटकन तुला उचललं, नाही तर एक सेकंद उशीर झाला असता तर तू मेलाच असता. बापरे खरंच. मग किसन भाऊने सांगितलं तसं नाही, कोणतरी दोन जण होते. आता सर्वांना खात्री पडली की त्यांनी आजूबाजूला पाहिलं कोणीच नव्हतं, काय कमाल आहे. एक जण अरे भाई बरोबर है, अरे भाई आज क्या है मालूम है क्या, अरे आज अमावस्या है और ये पटरी पर कितने लोग कटते, बस हमेशा लोग कटते या पटरी पर, तो ये तो भूत ही होंगे. बापरे. आता मात्र किसन भाऊला एकदम थरकाप सुटला, थरथर कापत होते. त्यांना वाटलं काय आपण जिवंत आहे का मेलेलो आहे. पण बाकीच्या लोकांना नाही नाही भाई उसको भूत ने पकडा था, अच्छा हुआ आपण आ गए बस. मग ते मराठी लोक होते त्यांना नाही नाही चाल किसन भाऊ आम्ही तुम्हाला घरापर्यंत सोडून देतो. किसन भाऊ एवढे थरथर कापत होते की त्यांनी त्यांचा हात धरला दोघं साईडने दोन जणांनी, आणि बाकीचे म्हणे चला चला आता सीधा पटरीच्या बाजूने चला, या माणसाला सोडायचं नाही, याला भूताने झपाटलेलं आहे. किसन म्हणाले झपाटले, आपल्या अंगात तर भूत घुसलं नाही. पण तसं काही नव्हतं, तसं काही झालंच नव्हतं. पण ते गेले कुठं? बस गप्पा मारत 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 सर्व लोक आले, ते पाच सहा लोक होते, त्यांनी एक त्याचे उधना स्टेशनावर आलेत. बस तिथून आल्यानंतर मग ते यार्डमध्ये दोन लोक होते, त्यांना चाल बुवा आता बिनधास्त चाल, तू की नाही भूताच्या तावडीत सापडला होता, नशीब की आम्ही लोक येऊन गेलो, नाही तर तुझ्या दोन तुकडेच झाले असते. आता कुणाला वाटलं ॲक्सिडेंट झाला बस. मग दादऱ्यावरून सीधं घरी आले. खरंच आज अमावस्या होती. घरचे लोकही म्हणाले खरंच अमावस्या होती. 8ला ड्युटी संपली, 8:30पर्यंत ते पटरीवर येऊन गेले होते. 8:30 ते 9 ह्या एवढा टाईम, हा काय मध्यरात्र थोडीच नव्हती ना, भुताटकी कसं काय?
पण किसन भाऊंना बी थोडंसं लगेच लक्षात आलं की नाही, उजेड पडला, आपण त्या दोन आकृत्यांना पाहिला आणि लोकांच्या पळण्याचा आवाज येतात, त्या एकदम गायब कसं काय झाल्या? ते सोडून पडताना बी आपल्या दिसल्या नाही, एकदम अदृश्य झाल्या. आपण उठण्याची धडपड करतो तेवढ्यात आपले पाय पकडून लोकांनी खसकन आपल्याला बाजूला खेचून घेतलं, नाहीतर आपले दोन तुकडेच झाले असते. किसन भाऊंना पक्की खात्री झाली की भूताटकी ती. लोकांनी तर आधी सांगितलंच त्यांना. बस एवढं घाबरलं ते घरी सर्व पूर्ण प्रसंग सांगितलं. मग सर्वांनी सांगितलं, लांब फेरा तू पडे तरी चालेल, पण तू आजपासून रेल्वे रुळावरून जायचंच नाही. बस त्या दिवसापासून रेल्वेचे रूळ सोडूनच दिला किसन भाऊंनी आणि सीध फेऱ्यातून का असेना आपण मेन डांबरी रस्त्याने जायचे, रेल्वे पटरी धरून चालायचे नाही. कारण रेल्वे पटरीवरती भरपूर लोक असे चालतात आणि मेलेले असतात, त्यांचे भूत फिरतच असतात. ते पुन्हा अजून कोणीतरी सापडला का त्यांना पुन्हा पकडतात आणि लोकांना भानच राहत नाही रेल्वे रुळावर आपण कसे पडलो, काय पडलो, भूतानेच टाकलेला असतो काय काय माहीत. तो प्रसंग किसन भाऊ कधीच आयुष्यात विसरणार नाही. अजूनही त्यांना तो प्रसंग आठवला का एकदम अंगावर काटे आले. खरंच त्या दिवशी हे लोक आले नसते तर आपण मेलोच असतो. शॉर्टकट आपल्याला खरंच महागात पडला. रेल्वे पटरी धरून कधीच जायचे नाही, ही गोष्ट मात्र खरी. किसन भाऊंनी सांगितलेली कथा मी आपल्याला सांगितली. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.